मंडळी कशा तुम्ही बऱ्यात नाच्या ब्लॉग मध्ये स्वागत करतात तुम्हाला माहिती आहे आपण नसतं एकदम खाण्याचं शॉक झालेलं आहे आता नवीन नवीन आपण काय काय बनवून खातो आता आई गेल्या गावाला आणि आपण आज बनवून खायचा मस्त पैकी भात म्हणजे आपण जरा चविष्ट आज खायचा फोडणीचा भात बनवून खायचा खिचडी याला म्हणतात खिचडी तर आपण घरगुती पद्धतीने आज मीच बनवणार आहे दुसरं कोणीच नाही आपल्या कॅमेरा वगैरे कोणीच नाही तर आता आपण पहिलं स्टार्ट करू या मस्तपैकी सामान काय काय घ्यायचं असं मी कांदा चिरून घेतला टमाटा चिरून घेतला या बटाट्या चिरून घेतले कांदा सारा चिरून घेतला मस्त आणि असं भात मस्तपैकी धुन घेतला आणि हे सगळं मसाल्याचा डबा मस्तपैकी घेतला पुढं आता त्याला एकदम खोलाय परत काट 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 का टाका सुरुवात कारण आपल्याला तर कसं सगळं समोर पाहिजे कारण आपण कसं करता येत नाही आपल्याला हो त्याच्यामुळं आणि ही कसं बारीक बारीक ना कांदा असा नवीन पद्धतीने करून घ्यायचं म्हणजे त्याचा हा मसाला टाकत बघायचा म्हटलं कसं लागते बघायचं राजेश का राजेचं आता पेशल बिर्याणी मसाला आपण बिर्याणी सारखं लागते का नाही बघायचं आहे तर आपण आता घेऊयात तेल टाकून मस्तीपैकी टाकली आता बघलं तेल टाकलं त्या टाकतो वाजायला तर बघा मित्रांनो हा असं मसाला येत मस्त बियात सगळ्या थोडं थोडं टाकायचं एकदम टाकायचे पप्पाला खायला तर मित्रांनो आता असं दोन पळी मी तेल टाकणार आहे दोन वाटी तांदूळ असल्यामुळे मी दोन पळी तेल टाकणार कारण आपल्याला काय अंदाज नाही युट्यूब कशाला थोडं थोडं बघून शिकायला युट्यूब आपल्याला आता थोडं आपण गॅस केला फुलून तयार टाकायला थोड्या वेळाने लगेच कांदा

आपण करतोय <Mü strips> का आपल्याकडे लई आहे कुठून कुठून का म्हटलं दाखवत नाही खाली आता आपण हलवून देऊ शकतात मग बघा त्याला तर मित्रांनो आता आपण बटाटे बी टाकले कसं असतं माहिती आहे का हे करताना ना आपल्या अंगात ना करायला पाहिजे दुसरं काय नसतं आहे काय करायच नाही काही बांधायला असं काही नाही आपल्याला पण आपण काय कुठं काही शिकवून बोगन बोगन शिकलो जरा थोडंफार शिकवलं गावाला गेल्या का जास्त करून खायला काय नाही लई चिकन मटण खायचं असं करून आता जर कमी नाही मीठ टाकलं बघा मित्रांनो आता मी थोडंसं जरा यायला तुम्ही बराच जरा असं हलवून घेऊ जरा आपण मीठ टाकलं थोडं लागू द्यायला टमाटर मीठात जरा तळलं ना आता आपण हळद टाकून घेऊ बघा ना होलं म्हणजे पिवळ्याशा हळद बघा बघायचं आता अजून थोडी टाकतो कारण जरा पिवळा असला जरा लागतं खायला टाकायचं जिरं जिरं पण थोडं टाकतून मिळत जिरं टाकायचं थोडं टाळायचं मोहरी मोहरी पण जरा मजबूत टाकायची म्हणजे खाता जरा लागलं पाहिजे तिथे झालं ते मस्त आपल्याला टाकायचं चटणी चटणी पण आपण मोजकी टाकायची कारण आपण जास्त टाकायचं नाही तसं लागत त्यासाठी जास्त चालत नाही जास्त चटणी थोडीशी थोडीशी झाली चटणी याला काय खायचं सगळं खालवायचं मस्त आपल्याला जमतं थोडंफार काय करायचं माणसं म्हणतो के असं केलं बायकोला काही टेन्शन नाही बघायला माणसाला काय हो असं काय करायला लागलं का म्हणतात लग्न झालं बायको बघा पूर्वी ते दुखी बघायला मित्रांनो आता सगळं एकदम मस्त पैकी मिक्स झालेलं आहे आणि आता आपण जे भात धुला आहे तांदूळ देऊन ठेवल्याचं ते तांदूळ आता मस्त आपण टाकून देऊ याच्यात जे आपलं काय काम खेटून जातं ते आपण तांदूळ दिलायचं त्यात आपण तांदूळ टाकू शकत कारण आपल्याला तांदूळ नाही तर कसं व्हायचं हे बघा आता तेल सुटायला मस्त पिके पाणी सुटायला तर थोडं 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 परत पाणी सुटलं का नाही आहे कसं आहे ऐका नाही तर बाहेर आपण बनवतच चला आता हे हलवून घेतो एका हाताने हलवायचं ना तर आता आपण हलवले मस्त विके आणि आता आपण जे मसाला ते टाकू थोडासा कसं लागतं आपल्याला काय एवढ्या नाही या सगळं मिक्स हवा मित्रांनो आपल्याला काय पहिले टाकतो हे कसं आहे कसं नाही आपल्याला काय कळणार नाही तर थोडं आराम आरामातच आपण केलेलं बरं हे टाकलं तर हलवून घेतो आता मित्रांनो सगळं केलं बघा आपण एकदम मस्ती कसं मिक्स म्हणजे टाकत आपण आता एक तांद पाणी पहिलं कसा एवढं पाणी संपलं करायला आपण टाकायचं आता आपण ते दाखवून सगळी काहीतरी कुकरमध्ये आपण बघतो यायचे बघू कशी लागते नाही पहिल्यांदा ट्राय केली आपल्याला काही एवढं जमत नाही वेज आज पहिल्यांदा करतो आपण मस्तीपैकी झालं तुरुंग बिरुंग एकदम बाहेर आला बघा मित्रांना असं हे शिजलं बघायला चला आता आपण त्याला मस्तपैकी कमी गॅसवर ते शिजून देऊया तर मित्रांनो की बघा आपण मस्तपैकी भात आता अजून नंबर पाणी टाकलंय खाली भात आहे का नाही कामात माहीत नाही लागलाय असं वाटतंय थोडं थोडं बघू काय होतंय काय नाही शिजत आलंय शिजल्यावर टाकायचं मस्तपिकी तर मित्रांनो मस्तपैकी लाईट पण गेली जायला काय तेव्हा असं असं गरमीमध्ये माझं वंद काढून बसायला लागते लाईट आणि आपण बनवतो या जवळ तर लई पडत होतं आलो थोडं बाहेर हवा खायला मस्त असं वाटायला लागला आता काय करायचं गर्मी दिवस आहे तर मोबाईलला बी लई आकार झाले हवा असता अशा अवस्था बे कारण बोलू ना